नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांना ५,००० तर मदतनीसांना ३,००० मानधनवाढ प्रस्ताव दाखल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीबाबत एकूणच ही अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांना ५,००० तर मदतनीसांना ३,००० मानधनवाढ प्रस्ताव दाखल. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ५,००० व ३,००० रुपये मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव महिला विकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आला आहे. बघा, अतिशय आनंदाची अशी अपडेट आहे. जसं की संपूर्ण आपल्या महाराष्ट्रभर ग्रामीण भागातील अनेक शासकीय जी कामं आहेत त्या कामांना अर्थातच अलीकडे या ठिकाणी सरकारने, महायुती सरकारने घोषणा केलेल्या या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात देखील आपल्या Aganvadhi karmchari हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. याच भूमीवरती या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ५,००० व ३,००० रुपये मानधन वाढ देण्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव या ठिकाणी महिला व बालविकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आली आहे. बघा, 12 ऑगस्टपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मुंबईत हुतात्मा चौकात आंदोलन करीत आहेत. राज्यात 1,20,000 अंगणवाडी सेविका व 60,000 मदतनीस आहेत. त्यांना 12,000 रुपये मानधन आहे. मदतनीसांना 8,000 रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनात वाढ व्हावी. खरं तर या ठिकाणी बघा, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना 10,500 रुपये आहे आणि मदतनीसांना 5,500 रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनात वाढ व्हावी अशी गेली अनेक वर्षाची मागणी आहे. आशा सेविकांच्या मानधनात दरमहा 15,000 करण्यात आल्याने अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनात बळ आले आहे. अंगणवाडी सेविकांना 5,000 तर मदतनीस यांना 3,000 रुपये वाढ देण्यात यावी असा प्रस्ताव महिला व विकास विभागाने वित्त विभागाला दिला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांना 5,000 तर मदतनीसांना 3,000 मानधनवाढ प्रस्ताव जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.